नमस्कार मी अंजना कृष्णा सहायक पोलीस अधीक्षक कर्माळा उपविभाग माझ्या उपविभागातील करमाळा टिंपुर्णी आणि कुर्डवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत येणारच्या सब गावातील आणि शहरातील नागरिकांना सूचित करते की करमाळा उपविभाग निर्भया पथक हे ट्वेंटी फोर सेवन महिलांसाठी आणि मुलीसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी कार्यरत कार्यरत आहे निर्भय पथकांचे मुख्य उद्देश म्हणजे शाळा महाविद्यालय विद्यार्थी निवास बस स्थानक बाजारपेठ आणि सार्वजनिक ठिकाणी महिलांच्या वाढ करणे आणि महिलावरील छेडछाड आक्रमण किंवा त्रासाच्या घटना घटनांना आणा खात घालणे बालविभाग रोखणे आणि महिला विरुद्ध कोणत्याही अत्याचारांच्या प्रकारांना तात्काळ मदत पोहोचवणे आपल्या प्रत्येक तात्कारी तक, तक्रारीवर तात्काळ व प्रभावी कारवाई करण्यात येईल आणि समाजातील समाजकंठकांवर कठोर कारवाई केली जाईल आपली सुरक्षितता आमची जबाबदारी थँक्यू